नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
tarapur M I D सीतील कंपनीत भीषण स्फोट, पाच ते सहा जण जखमी. tarapur M I D सीतील एका कंपनीत शुक्रवारी भीषण स्फोट झाला. यात पाच ते सहा जण जखमी झाल्याचे वृत्त आहे. जखमी कामगारांना tarapurचे तुंगा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले असून घटनास्थळी बोईसरचे पोलीस निरीक्षक शिरीष पवार टीमसोबत दाखल झाले आहेत. tarapur औद्योगिक क्षेत्रातील प्लॉट क्रमांक एन नव्वदवरील कॅलिक्स केमिकल या रासायनिक कारखान्यांमध्ये शुक्रवारी दुपारी एक पंचेचाळीस वाजण्याच्या सुमारास उत्पादन प्रक्रिया सुरू असताना ड्रायरचे तापमान अचानक वाढून त्याचा स्फोट झाल्याने आगीचा भडका उडाला. यात ड्रायरमधील रासायनिक पदार्थ शरीरावर पडून राजमणी मौर्य, पवन देसले, आदेश चौधरी, निशिकांत चौधरी आणि संतोष इंडलेकर हे पाच कामगार गंभीररित्या भाजले आहेत. रासायनिक पदार्थ अंगावर पडल्याने कामगारांचा चेहरा आणि हातपाय भाजले असून त्यांना उपचारासाठी औद्योगिक क्षेत्रातील खाजगी रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आले आहे. कारखान्यामधील अपघाताची घटना समजताच tarapur अग्निशमन दलाने तातडीने पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवले. अपघातस्थळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश अस्वार, पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांनी भेट देऊन पाहणी केली. कॅलिक्स केमिकल्स कारखान्याची अग्निशमन यंत्रणा कुचकामी असल्याचे निष्पन्न झाले आहे. या कारखान्यात लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शेजारील ग्लेफिन केमिकल्स या कारखान्याच्या अग्निशमन यंत्रणेचा वापर करण्यात आला. जखमींवर बोईसर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. अधिक तपास बोईसर पोलीस करीत आहेत.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.